नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज पाहत आहोत. बातमी येत आहे येवल्यातून. येवल्यात चोरांचे सत्र सुरूच. हतबल झालेल्या पोलिसांपुढे चोरांचे खुले आव्हानच. येवला बालाजी मेटल या होलसेल भांड्याच्या दुकानात धाडसी चोरी. 30 ते 35 लाखांच्या तांब्या पितळाची भांडी चोरून नेली आहे. येवला शहरात अनेक दिवसांपासून भुरट्या चोरट्यांनी नागरिक कधीच हवालदिल झाले होते. गेल्या काही दिवसापूर्वीच SS mobile या दुकानाचे शटर तोडून दुकानातील लाखोंचा ऐवज चोरून नेण्यात आला होता. या घटनेचा तपास अद्याप लागलेला नसताना शेजारीच असलेल्या बालाजी मेटल होलसेल भांड्याच्या दुकानात तांब्या पितळाचे तब्बल 30 ते 35 लाखांची भांड्याची चोरी झाली आहे. आदल्याच दिवशी स्मशानभूमीतून एका पत्रकाराची मोटरसायकल चोरी गेल्याची घटना घडली. या घटनेने तालुक्यात खळबळ उडाली असून चोरट्यांनी एवढी धाडसी चोरी करून पोलिसांना आव्हान दिले आहे. आता तरी येवल्यातील पोलिसांची संख्या वाढून पोलिसांची गस्त वाढवावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
बालाजी मेटल म्हणून माझी होलसेलचा व्यवसाय आहे. माझ्या दुकानात साधारण रात्री 12:30 ते 3 वाजेच्या दुकानात रॉबरी झालेली, चोरीने रॉबरी झालेली. साधारण माझा कॉपर, पितळ हे साधारण 30-35 लाखाची चोरी झालेली. हे येवल्यात पोलीस बंदोबस्त कमी असल्यामुळे हे अशा फार गुन्हे वाढत चाललेले आहे. त्याचा बंदोबस्त लवकरात लवकर करावा.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.